Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी किमान वेतन अनुदान फरकाच्या रकमेसंदर्भात माहिती मिळवण्यासाठी पंचायत समिती कार्यालयाला कुलूप ठोकून आंदोलन केले आहे. यावेळी गटविकास अधिकाऱ्यांना निवेदनही देण्यात आले. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पंचायत समिती मुक्ताईनगर येथे मुक्ताईनगर तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचारी ग- पंचायत समितीला ग्रामपंचायत विभागाला कुलूप लावण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. तत्पूर्वी आज पंचायत समितीच्या बी डी ओ सन्माननीय निशा जाधव मॅडम यांनी सर्व कर्मचाऱ्यांच्या समस्या ऐकून घेऊन त्यांना संबंधित ग्रामपंचायत विभागाचे अधिकारी असतील त्यांना तात्काळ कार्यवाही करण्याबद्दल त्यांना सूचित केले आणि आज माहे नोव्हेंबरचे पगार जिल्हा परिषदून आज रिलीज होत आहे, तर ते तात्काळ कर्मचाऱ्यांना मिळतील असे त्यांनी कर्मचाऱ्यांना प्रोसेस करायचे लगेच त्यांना तशा सूचना दिलेल्या आहेत. आणि आपले कर्मचारी मुक्ताईनगर तालुक्यातील कर्मचारी बऱ्याच संख्येने उपस्थित असून आपल्या कर्मचारी संघटनेचे सन्माननीय विजूभाऊ रल उपस्थित आहेत, आपले विविध पदाधिकारी उपस्थित आहेत. त्याबद्दल सर्वांचे सर्व संघटनेच्या वतीने सर्वांचे आभार. आणि या आजच्या या आंदोलना आंदोलनानंतर जर कार्यवाही नाही झाली तर पुढील भविष्यात याच्यापेक्षा तीव्र उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, याची पंचायत समितीने नोंद घ्यावी.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.